नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आपण विरार पश्चिमच्या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वसई विधानसभाचे समन्वय अभिजीत दिलीप सांगळे त्यांनी एक विषय हातात घेतलेला आहे. जशा प्रकारे आता निवडणूक लागलेली आहे, नगर परिषदची निवडणूक आहे, त्याचबरोबर येणाऱ्या टायमामध्ये महानगरपालिकाची निवडणूक असणार आहे. पण यादीवरती सर्व पक्ष प्रामुख्याने काम करत आहे आणि त्यात काम करत असताना कुठे ना कुठे त्यांना चुकीची गोष्ट आढळण्यात येते. त्यासाठी आज पत्रकार परिषद बोलवली होती. काय विषय संपूर्ण आपण त्यांच्याकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करू. नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय विषय होता, कशासाठी आपण आज पत्रकार परिषद बोलवली होती?
सर्वप्रथम हा विषय नाही आहे, तर हा गंभीर विषय आहे. गंभीर विषय यासाठी आहे की प्रभाग क्रमांक 12 मध्ये मतदार यादीवरती काम करताना ज्या काही त्रुटी आढळलेल्या आहेत त्या त्रुटींचं मी थोड्या वेळाने विश्लेषण देतो तुम्हाला. जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक 12 मधून मी इच्छुक उमेदवार आहे. तर मी प्रभाग क्रमांक 12मध्ये टोटल 38,096 मतदार आहेत, जे प्रारूप मतदार यादी वसई विरार महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण प्रभाग क्रमांक 12ची यादी चेक केली असता ती 38,096 मतदार त्यामध्ये आहेत. त्या 38,096 मतदारांचा अभ्यास करताना माझ्या नजरेत असं आलं की जवळपास 5,000पेक्षा जास्त मतदार असे आहेत ज्यांचे ॲड्रेस मेन्शन नाही आहेत. जसे इथे ब्लँक किंवा स्क्वेअर स्क्वेअर केलेले आहेत आणि काही काही ठिकाणी फक्त एक लाईन मारलेली आहे, घर नंबर नाही, ॲड्रेस नाही, NA असं लिहिण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामुळे या मतदारांपर्यंत पोचणं थोडंसं मुश्किल होत आहे. थोडं ग्राउंड लेवलला पण उतरून काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु यांच्यापर्यंत काही ठिकाणी पोचणं थोडंसं मुश्किल होत आहे. तसेच आपण बघू शकता की काही मतदार, काही म्हणजे 500च्या आसपास मतदार आपल्याला असे मिळालेले आहेत जे की इपिक नंबर आहे, परंतु यांचा नावच नाही आहे मतदार कार्डात, म्हणजे मतदार यादीमध्ये यांचं नाव नाही आहे, परंतु इपिक नंबर वगैरे सगळं त्यांचे मेन्शन केलेले आहेत. असे जवळपास 500 नावं आपल्याला भेटतात. हे काही आहेत त्याच्यामधले, असे 500 नावं आपल्याला त्याच्यात सापडतात.
प्रभाग
ही फक्त 12मध्ये मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे फक्त 12चं तुम्हाला दाखवतो आहे, बाकी प्रभागाचं नाही. हे पण सगळं तसंच आहे. हे बघा, सगळे म्हणजे नावच नाही आहे मतदाराचं, फक्त त्यांचे EPIC ID number generate केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुबार नावाची, जे आजकाल चालू आहे सगळीकडे, तर दुबार नावांची पण काही यादी आपल्याकडे आलेली आहे याच्या मतदार याच्यामध्ये. जसे की हे नाईक शर्मिला म्हणून आहे, हे 3 वेळा नाव आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. EPIC ID number तिन्ही वेगवेगळे आहेत, परंतु नाव सेम आहे, ॲड्रेस सेम आहे, सगळ्या गोष्टी सेम आहेत. नाव 3 वेळा आलेलं आहे यांचं. त्यानंतर हे एक आहे परमार अलका म्हणून, हे 2 वेळा नाव आलेलं आहे. यांचं पण संपूर्ण वय मर्यादा लिंग सगळं सेम आहे, परंतु नाव 2 वेळा आलेलं आहे. EPIC ID number दोन्ही वेगवेगळ्या दाखवण्यात आलेला आहे. हे राहुल सिंग पूजा राहुल हे पण 2 वेळा नाव आलेलं आहे. असे जवळपास आपल्याला बरीचशी नावं सापडलेली आहेत, दोन नावं, 3 नावं अशी. तर माझं फक्त त्या अनुषंगाने काल 1 तारखेला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक अधिकारी यांना, ज्योती देशपांडे मॅडम आहेत, त्यांना आम्ही हे पत्र दिलेलं आहे आणि अतिरिक्त आयुक्त संजय हिरवाडे साहेब यांच्याशी चांगल्या प्रकारे चर्चा केली. त्यांनी ही संपूर्ण यादी आमच्याकडून घेतलेली आहे आणि आम्हाला त्या शिक्का मारून दिलेला आहे की या यादीवर लवकरात लवकर काम करून तुम्हाला पुढे कार्यवाहीसाठी हे आम्ही पुढे पाठवत आहे म्हणून हे त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
तर हे विश्वास आहे का आपल्याला या सर्व गोष्टी जे त्यांनी सांगितलंय पालिकेने, जशा प्रकारे वारंवार राहुल गांधींनी पण या गोष्टीवरती प्रश्न उचलला, आपले पक्षाचे प्रमुख युवाचे आदित्य ठाकरे यांनी पण प्रश्न उचलला, पत्रकार परिषद, आणि आता हितेंद्र ठाकूरनी पण या गोष्टीवर प्रश्न उचलला, पण अजून होताना काही दिसला नाही. आता आपण करताय, काय वाटतं पुढे कसं असणार आहे?
आता 17 तारखेला जी नवीन मतदार यादी जाहीर करणार आहे वसई विरार महानगरपालिका त्यांच्या वेबसाईटवरती, त्या वेबसाईटवर जाऊन आपण बघूया, जर हे सेम प्रॉब्लेम त्या वेबसाईट म्हणजे त्या यादीमध्ये जरी आपल्याला मिळाले तर मग ह्याच्यावरती एक गंभीर पाऊल हे सर्व पक्षीय नेत्यांना उचलावं लागणार आहे. आम्ही देखील या गोष्टीची चर्चा आमचे पालघर जिल्हा प्रमुख आहे, आमचे तालुका प्रमुख आहेत, आमचे पक्षप्रमुख आहे यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या आदेशावरून लवकरात लवकर महानगरपालिकेवर एखादा मोर्चाही आम्ही काढण्यासाठी तेव्हा प्रतिबंध राहू.
गंभीर काय विषय असणार, गंभीर म्हणजे काय पाऊल असणार आपलं? मोर्चा फक्त मर्यादित असणार का?
गंभीर
मोर्चा काढून तर अनेक पक्षांनी काढलाय, पण त्याला काम करताना पालिका निवडणूक काही दिसत नाही.
आता विषय असा झालेला आहे की तुम्ही बघतात आहे की निवडणुका ह्या सर्व देशात झाल्या, राज्यात झाल्या, सगळीकडे झाल्या, ह्या अगोदरही झाल्या, पण ह्या अगोदर असे प्रॉब्लेम्स आपल्याला कधी नजरेत आले नाही जे गेल्या काही लोकसभा, विधानसभा आणि आता हे वसई विरार महानगरपालिका असो किंवा अजूनही ज्या महानगरपालिका आहे राज्यभरामध्ये त्यांच्या असो, हे असे दुबार तिबार नावांची बरीच यादी बाहेर निघत आहे. या वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत ह्या जवळपास एक टर्म पूर्ण उलटून गेल्यानंतर लागत आहेत. म्हणजे आपण असं बघायला गेलं तर प्रशासकीय शासन चालू होतं महानगरपालिकेमध्ये गेले 5 ते 6-7 वर्षापासून, तर मे बी त्या 5-6 वर्षाच्या निवडणूक निवडणूक निर्वाचन जे अधिकारी आहेत त्यांनी ह्यावरती काम करायला पाहिजे होतं. पण आता आम्ही त्यांना म्हणजे विनंती करतो की त्यांनी आता तरी याच्यावरती काम करावं. कारण आता कसं आहे, आम्ही फक्त विनंती करू शकतो, आम्ही त्यांना आम्ही असं नाही म्हणजे नाही बोलू शकत. फक्त आम्ही त्यांच्यात विनंती करू शकतो की लवकरात लवकर या याद्या दुरुस्ती करून द्याव्या.
नाही झाला, दुरुस्ती नाही झाली, निवडणूक आयोगाने ऐकला नाही आपला, ज्या प्रकारे सत्ताधारी थेट म्हणतात का जेव्हा तुमचा हारची भूमिका दिसते त्यावरती तुम्ही हे बोंबलायला लागतात, त्यावरती काय म्हणाल?
पण आता हा प्रश्न हार जीतचा नाहीच आहे. अजून नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, त्यांची नाही तारीख जाहीर झालेल्या नाहीत आणि प्रारूप मतदार यादीतच जर एवढा घोळ दिसत असेल तर मग पुढे आपण काय विचार करावा, तो जनतेने बघावा. त्याच्यामुळे जर उद्या आम्ही हरलो तरी पण आम्ही छाती ठोकून सांगू शकतो की आम्ही या याद्या पकडल्या होत्या. त्याच्यामुळे हार आणि जीत ती कशा प्रकारे गेल्या विधानसभेत झाली आणि लोकसभेत झाली हे संपूर्ण देशाने बघितलं, हे संपूर्ण राज्याने पण बघितलं की ज्या सीट विधानसभेत निवडून आले, जे की जिल्ह्याच्या सीट्स होत्या, जिल्ह्याचा एक आपलं प्रतिनिधित्व निवडून येतो आणि त्याच्यामध्ये 36 सीट जर महाविकास आघाडीला मिळत असतील आणि त्याचं एकदम अपोजिट रिॲक्शन जर विधानसभेला भेटत असेल तर ते कशा प्रकारे झालं असेल हे आता हळूहळू लोकांसमोर यायला चालू झालेलं आहे.
पुढे वाटचाली कशी असणार? ज्या प्रकारे आता उद्या शेवटचा दिवस आहे हरकतचा, त्यानंतर 17 तारखेला परत रिवाइंड होणार आहे आणि त्यामध्ये जर दुरुस्ती नाही झाला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तुम्ही कार्यकर्ता म्हणून एक अभिजीत दिलीप सांगळे वसई विधानसभेमध्ये कार्यरत आहे, पुढे कशा प्रकारे वाटचाली करणार? आंदोलन तर ठीक आहे, आंदोलन करणार पक्षाने आदेश दिल्यानंतर, पण आपल्या प्रभागात हे आदळलं आहे तर त्याची दुरुस्ती करण्यासाठी पुढे काय पाऊल घेणार?
सर्वप्रथम मी या सर्व गोष्टींची माहिती ही पक्षप्रमुखांना देणार आणि त्याच्यावरती पक्षाच्या आदेशावरूनच पुढे जो काही निर्णय होणार त्याच्यावरतीच आम्ही काम करणार. परंतु आंदोलन हे करणार हे 100% आहे, हे मनापासून ठरवलेलं आहे.
थेट इशारा आहे. बघितलं कशा प्रकारे आता अभिजीत दिलीप सांगळे ज्या प्रकारे एक सुशिक्षित आहे आणि युवा वर्गमध्ये काम करणारे नेते मानले जातात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ता सुद्धा आहे, त्यांनी ज्या प्रकारे आता यादीमध्ये जे घोळ आणि जे त्रुटी सापडली आहे त्या प्रकारे त्यांनी निवेदन सुद्धा महापालिकेच्या निवडणूक आयोग प्रभागाला दिलं आहे आणि ज्या प्रकारे निवडणूक आयोगाने ह्या सर्व गोष्टीला गृहीत धरून हे तात्कालीन ह्या सर्व दुरुस्त त्रुटी प्रॉपर करण्यात यावी, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभिजीत दिलीप सांगळे यांनी थेट वसई विरार महानगरपालिकेला इशारा दिलाय, त्रुटी प्रॉपर झाली नाही तर आम्ही थेट तुमच्या पालिकेवरती आंदोलन करणार. बघण्यासारखं असेल पुढची वाटचाली कशा प्रकारे अभिजीत दिलीप सांगळे यांची असणार आहे. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला कळवत राहणार. नमस्कार.